हाय, हॅलो, नमस्ते. Welcome back to my channel Pratibha Fashion Studio. आज आपण नऊ अशा स्लीव्ज डिझाईन बघणार आहोत, ज्या तुम्ही गाऊनवर पण त्या स्लीव्ज वापरू शकता किंवा तुम्ही त्या साडीच्या ब्लाऊजवर पण घालू शकता. त्याने लुक खूप सुंदर दिसेल. तर तुम्ही तुमच्या डिझायनरला दाखवा आणि अशा पद्धतीच्या म्हणजे ब्लाऊजवर अशा स्लीव्ज शिवून घ्या आणि एकदम क्लासी लुक असा तुम्ही क्रिएट करा. सो फर्स्ट आहे बलून स्लीव्ज विथ कफ. हा डिझाईन पार्टीवेअर साडीच्या ब्लाऊज ब्लाऊजसाठी एकदम परफेक्ट आहे. पफ लुक देऊन हातांना रॉयल फिनिश देतो. तर मी इथे साईडला दाखवलेलं आहे साडी, म्हणजे एक फोटोमध्ये ती साडीवर पण असा लुक खूप छान दिसतो. आणि तुम्ही अशा पद्धतीने म्हणजे तुमच्या डिझायनरला सांगून शिवून घेऊ शकता. सेकंड आहे sheer three fourth sorry flare bell sleeves. हा बेल शेप स्लीव्ज जॉर्जेट किंवा सॅटिन साडी ब्लाऊजवर भारी दिसतो. गाऊनवर पण क्लासी लुक देतो. तर तुम्ही गाऊनला पण ह्या स्लीव्ज शिवू शकता किंवा तुमच्या साडीच्या ब्लाऊजवर पण ह्या म्हणजे ब्लाऊजच्या स्लीव्जला खूप सुंदर दिसतील. सो तुम्ही शिवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही याच्यापैकी कोणती शिवणार आहात. तर ही जी तिसरी आहे sheer three fourth embroidery sleeves. Embroidery असलेला हा स्लीव्ज ब्रायडल साडी ब्लाऊज किंवा डिझायनर गाऊनसाठी अगदी योग्य. इथे मी साईडला फोटो लावलेले आहेत. अशा पद्धतीने साडीवर पण म्हणजे साडीच्या ब्लाऊजवर पण असे स्लीव्ज छान वाटतात. तुम्ही नक्की बघा आणि ट्राय करा. त्यानंतर चौथा आहे सिम्पल ऑर्गेन्झा पफ स्लीव्ज. तर हा साधा पफ स्लीव्ज रोजच्या वेअर ब्लाऊज किंवा शॉर्ट टॉपवर छान दिसतो आणि गाऊनवर पण छान दिसतो. त्यानंतर आहे बटरफ्लाय फ्लेअर स्लीव्ज. हा मोठा flare butterfly sleeves cocktail gown किंवा पार्टीवेअर साडी ब्लाऊजसाठी एकदम बेस्ट आहे. सो नक्की शिवा. त्यानंतर आहे cape sleeves. Cape style sleeves Indo western आउटफिटवर खूप रॉयल वाटतो.
त्यानंतर आहे off shoulder sorry square neck balloon sleeves with cuff. हा डिझाईन बनारसी साडी ब्लाऊजवर खास उठून दिसतो. क्रॉप टॉपवर पण स्टायलिश दिसतो. त्याच्यानंतर आहे ऑफ शोल्डर शिअर स्लीव्ज. हा मॉडर्न डिझाईन पार्टी गाऊन आणि वेस्टर्न टॉपसाठी अगदी योग्य आहे. आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघतच बसाल आणि सबस्क्राईब करायला विसरून जासाल. सो सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन स्लीव्सचे डिझाईन किंवा नेकचे डिझाईन बघायला भेटतील. माझ्या चॅनलवर खूप सारे असे नेक डिझाईन आहेत जे युनिक आहेत, ते तुम्ही बघू शकता. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, पहिले बेल आयकॉन सॉरी सबस्क्राईब करावं लागेल, त्यानंतर बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल ते लगेच तुम्हाला दिसतील. त्यानंतर आहे आठवा आहे सॉरी नववा आहे फ्लोरल एम्ब्रॉयडरी स्लीव्ज. तर हा जो म्हणजे ही जी स्लीव्ज आहे ना, ही आहे floral embroidery sleeves, bridal blouse, wedding gowns वर खूप अट्रॅक्टिव्ह वाटते. सो बघा, तुम्हाला जी आवडली ती स्लीव्ज शिवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कोणती स्लीव्ज तुम्हाला आवडलेली आहे. Thank you for watching. Bye bye, take care.